नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत आगरडा. आगरडा हे खूप औषधी वनस्पती आहे. आघाड्याची पाने गोलाकार असतात, वरून हिरवी आणि खालून पांढरट दिसतात. त्याला जी फुले येतात ना ते मंजिरी आणि त्याचं बी जे असतं त्याला उलटी काटे येतात. त्या काट्यांना शिखरे असं म्हणतात, कारण ते शिखरासारखे येतात. आगरडा हे भारतात पूर्ण ठिकाणी दिसतो आपल्याला. आघाड्याचा वापर गणपतीच्या वेळेस आणि चतुर्थीला जास्त केला जातो. ऋषीपंचमीला आगरड्याची कांडी आवर्जून वापरतात. दात घासण्यासाठी ह्या कांडीचा वापरही करतात. पायाला काटा टोचल्यावर जे कुरूप होते त्यासाठीही ही वनस्पती खूप औषधी म्हणून ठरते. त्याची पाने काढून जिथं कुरूप झालेलं आहे त्या ठिकाणी त्या पानाचा रस जरी टाकला तर कुरूप नाहीसा होतो. आणि आघाड्याच्या पानाचा रस जरी पिला तर कुरूप बरा होतो. आघाड्याची जी मुळं असतात ती खूप औषधी असतात. कारण विंचू किंवा साप दंश केल्यास त्याचा मुळाचा गंध तयार करून जिथं दंश झाला आहे त्या ठिकाणी लावल्यास विषबाधा कमी होते. किडनी स्टोनसाठी सुद्धा आगरडा खूप महत्त्वाचा आहे. 2 ते 3 लिटर पाण्यामध्ये या पानाचा रस करून पिल्यास किडनी स्टोन नाहीसा होतो किंवा बरा होतो. आघाडा ही खूप औषधावर वनस्पती आहे. इथं बघा, भरपूर प्रमाणात आघाडा आहे. हिरवगार असं खूप छान आघाडा आलेला आहे. तर ही वनस्पती खूप औषधी आहे. तुम्हीही या वनस्पतीचा कधी वापर केल्यास किंवा बघितल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. या अशा प्रकारे शेतात किंवा बांधेवर भरपूर ठिकाणी आढळते ही वनस्पती. या वनस्पतीचा वापर खूप औषधावर करता येतो. तर मंडळी, हा ब्लॉग आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.